नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या 17 जानेवारीला jilabi हा अतिशय वेगळ्या विषयावरचा चित्रपट रिलीज होतोय आणि त्याचे दिग्दर्शक नितीन कांबळे माझ्याबरोबर आहेत आणि त्याच्यात अतिशय सुंदर आणि वेगळी भूमिका करणारी प्रसिद्ध अभिनेत्री शिवानी सुर्वेसुद्धा आहे. तर तुमच्या दोघांचं Taranganमध्ये खूप खूप स्वागत. नवीन वर्षाची सुरुवात अतिशय वेगळ्या चित्रपटाने करताय तुम्ही. सगळी टीम उत्तम आहे. मी तुमच्यापासून सुरुवात करतो कारण तुम्ही दिग्दर्शक आहात. कसा हा विषय सुचला आणि कशा पद्धतीची ही फिल्म आहे हे आधी सांगा.
खरं तर मच्छिंद्र बुगडे नावाचा रायटर आहे याचा, कथा पटकथा संवाद त्याचीच आहे. त्यानेच ही कॉन्सेप्ट माझ्याकडे आणली होती. ॲक्च्युली मराठीत थ्रिलर सिनेमा, सस्पेन्स सिनेमा असं कॉन्सेप्ट थोडी मराठीत कमी आहे. तर ती भावली आणि ती गोष्ट मी आनंदजींना ऐकवली एकदा आणि मग आनंदजी म्हटले हां इंटरेस्टिंग आहे आणि मग सिनेमा हळूहळू मग सुरू झाला.
बरं, ओके. आणि तुझ्याकडे येण्यापूर्वी मी आणखीन एक प्रश्न घेतो आणि मग आपण तुझ्याकडे येऊ. कास्टिंग खूप महत्त्वाची आहे. प्रसाद, स्वप्नील, शिवानी, रावराणे, सगळी वेगळी कास्ट आहे. तर ही कास्ट कशी तुम्ही सिलेक्ट केली? काय मनात होतं हे सगळे कलाकार निवडता?
हां, खरं तर थ्रिलर सिनेमा म्हणजे काय, तुम्हाला खिळवून ठेवणारी गोष्ट जेव्हा असते ना तेव्हा तितकेच तगडे कलाकार लागतात आणि त्याच्यामुळे, आणि नुकताच शिवानीचा वाळवी आला होता आणि ते सगळं फेम होतं आणि त्या पद्धतीचा सिनेमा होता. आणि आम्ही मग स्वप्नीलला पिच केलं, प्रसाद दादाला केलं आणि मग ऑब्वियस शिवानीकडे गेलो. इंटरेस्टिंग. आणि असं नाही की याच्यावर बेस्ड आहे सिनेमा, त्याच्यावर प्रत्येक कॅरेक्टरला तितकंच वजन आहे, प्रत्येक कलाकाराला तितकाच वाव आहे. असं मग प्रत्येकाला अप्रोच करत करत आवडलं कथानक आणि मग सुरू झालं असं.
शिवानी, गेल्या 2-3 वर्षात तू खूप उत्तम काम करतेस, म्हणजे कमी काम करतेस पण तुझ्या भूमिका लक्षात राहणाऱ्या आहेत. तर ह्या चित्रपटात मला नक्की खात्री आहे काहीतरी वेगळेपण नितीनजीने तुझ्याकडे आणलं असणार, म्हणूनच तो तू स्वीकारला असशील. तुला काय काय वेगळेपण जाणवलं होतं हा चित्रपट तुझ्याकडे आला त्यावेळी?
हा संपूर्ण सिनेमाच खूप वेगळा आहे. म्हणजे ह्या सिनेमाची तुलना किंवा कंपॅरिझन आपण कुठल्याही इतर मराठीत आलेल्या सिनेमांशी नाही करू शकत. करायला मिळतं आणि स्वतःला चॅलेंज करायला मिळतं, तर ते नक्कीच कुठल्याही कलाकाराला आवडतं. आणि माझ्या कॅरेक्टरमधली अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट जी मला खूप एक्साईट केली, म्हणजे अर्थात स्टोरीने आणि कथा सगळ्या गोष्टी होत्या ज्या खूप एक्सायटिंग होत्या, आणि ह्या सिनेमा च्या माध्यमातून मला एक वेगळी गोष्ट शिकता येणार होती जी कदाचित शिवानी सुर्वे कधीच शिकली नसती, ती म्हणजे बॉक्सिंग. सो <laughs> किक बॉक्सिंग आणि बॉक्सिंगचे क्लासेस मी घेतले आणि ह्या सिनेमामुळे ते कदाचित माझ्याकडे आलं आणि आता मी तेही जरासं करते.
तुझ्या कॅरेक्टर काही त्याचं जोडले गेले?
नाही, असं काही ॲज सच कॅरेक्टरशी जोडलं गेलेलं नाही आहे, पण त्या व्यक्तीचा तो एक फॉर्म आहे ज्याच्यामुळे तिचा तो स्ट्रेस रिलीज होतो आणि थ्रू आउट the film सगळेच खूप स्ट्रेसमध्ये आहेत, कारण आपण एक थ्रिलर मिस्ट्री दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. सो सगळ्यांनाच खूप स्ट्रेस आहे. सो स्ट्रेस रिलीज करणारं कोणीतरी आपले जे इन्स्पेक्टर आहेत ते स्मोक करतायत, त्याच्यामुळे त्यांचं रिलीज होतं आहे. पण ह्या कॅरेक्टरचं आहे की तिचं स्ट्रेस बॉक्सिंग केल्यामुळे रिलीज होतं. सो तेवढंच मर्यादित आहे ते.
आणि नितीन, वाळवीला खूप मोठं यश मिळालं होतं, त्याचा गूढ जॉनर लोकांना खूप आवडला, पण ह्यात तू आणखी 2-3 पावलं पुढे गेलाय. त्या गुढाला तू गोडाची जोड दिलेली आहे. गोड आणि गूढ हे कॉम्बिनेशन तसं फार आपल्याकडे आलेलं नाही आहे आजवरच्या आपल्या सिल्वर स्क्रीनवर. हे कसं तू जमवलेलं आहेस आणि नेमकं काय भट्टी आहे ती की लोकांनी ही बघायला जावं असं तुला वाटतं?
एकतर थ्रिलर सिनेमा असल्यामुळे किंवा सस्पेन्स असल्यामुळे जास्त कथानकाबद्दल काही बोलता नाही येत, पण मी इतकं सांगेन की प्रत्येक कथानकाला हिरो असते, हिरोईन असते किंवा विलन असतो.
बोलता नाही येणार, बरोबर आहे.
तर असं काही या सिनेमात नाही. सिनेमात सगळी कॅरेक्टर ग्रे आहेत, सगळी सोल आयडेंटिटी घेऊन, स्वतःची आयडेंटिटी घेऊन प्ले करणारी कॅरेक्टर आहे. त्याला एक डेफिनेट उगम आहे आणि डेफिनेट त्याचा मावळ आहे प्रत्येक कॅरेक्टरचा, आणि ती एकमेकांमध्ये कशी कशी गुंतली आहेत आणि कशी ती कथानक गोल गोल फिरवतात जिलबीसारखी, हेच आत्ता सांगू शकेन.
म्हणूनच हे जिलबी टायटल आहे का जे तू आता एक्सप्लेन केलंय?
एक्सप्लेन केलं, हेच कथानक आहे, हेच टायटल आहे, म्हणून एकदम करेक्ट. हां.
बरोबर. आणि शिवानी, ह्याची जी कास्ट आहे, म्हणजे आजचे जे दोन काय म्हणू मी त्यांना, ते दोघं आता सुपरस्टार आहेत, आपल्या इंडस्ट्रीचे खांब आहेत, खूप चांगल्या पद्धतीचे काम करत आहेत, ते दोघं आहेत तुझ्याबरोबर. नितीनसारखा खूप चांगला दिग्दर्शक आहे. एकंदरीत शूटिंगचा, मेकिंगचा तुझा अनुभव कसा होता, कशा पद्धतीने ही तू फिल्म केलीस, किती एन्जॉय केलंस आणि तुला किती शिकता आलं तेही सांग आपल्या प्रेक्षकांना.
ह्या सिनेमाच्या माध्यमातून खूप काही गोष्टी शिकता आल्या. त्या म्हणजे नंबर 1 प्रसाद ओककडनं मी हे शिकले की वाक्य तुम्ही अजिबात सेटवरती पाठ करूच नाही शकत, ती पाठ तुमची आधी झाली पाहिजेत आणि त्याचा अभ्यास तुमचा आधी झाला पाहिजे. ते मी बऱ्यापैकी फॉलो करायचे, पण त्याला बघून अजून जास्त इन्स्पायर व्हायला झालं की नको, सेटवर स्क्रिप्ट हातात नको. आणि स्वप्नील अर्थात मित्र आहे, खूप चांगला मित्र झाला आहे, त्याच्यासोबतचा हा दुसरा सिनेमा आहे. सो तो टेक्निकली इतका साऊंड आहे ना की तो जेव्हा काम करत असतो तेव्हा फक्त तो ज्या प्रेमाने कॅमेरासोबत त्याचं एक जे वेगळं कनेक्शन आहे, जे त्याने ओव्हर अ पिरियड डेव्हलप केलेलं आहे, सो ते कनेक्शन बघतानाच आपल्याला इतकी मजा येते की मला असं वाटतं की जर ते जेवढं नॉलेज त्याच्याकडे आहे in terms of camera knowledge आणि लाईट्स कशा घेतल्या पाहिजेत, सो त्याला बघूनच खूप काही गोष्टी शिकता येतात. आणि अर्थात नितीन सर म्हणजे मी काम केलेल्यांपैकी सर्वात शांत डिरेक्टर. इतके शांत असतात ते सेटवरती की तुम्हाला कळणारच नाही की हे खरंच शूटिंग होतंय का काय होतंय, इथे फक्त एक 4-5 मंडळी जमली आहेत आणि काहीतरी काम करतायत असं वातावरण असतं. सो मी सगळ्यांकडनं एक एक क्वालिटी शिकलेली आहे या सेटवर आणि मला त्याचा डेफिनेटली फायदा होतोय.
नितीन, मी आता परत तुमच्याकडे येतो. आज जसं आपण आत्ता आधीच बोललो की स्वप्नील आणि प्रसाद स्टॉलवर्ड्स आहेत, तर त्या दोघांबरोबर काम करताना सुरुवातीला काही प्रेशर होतं? म्हणजे कशा पद्धतीने तू जेल झालास त्या दोघांशी?
प्रसाद दादा बरोबर म्हणायचं तर प्रसाद दादाबरोबर माझी ओळख 20 वर्षांपूर्वीची आहे.
ओके, म्हणजे खूप जुने मित्र आहात.
म्हणजे आम्ही एकतर खूप जुने मित्र आहोत. त्याच्यानंतर प्रसाददाबरोबर मी खूप काम केलं. माझ्या आधीच्या 2 सिनेमात पण प्रसाददा होता, त्याच्यामुळे मला माहिती होतं, माझा कम्फर्ट झोन आहे प्रसाद ओक. पण मी स्वप्नील बरोबर पहिल्यांदा काम करत होतो.
ओके
पण आणि जसं आता शिवानीने सांगितलं की तो करेक्ट टेक्निकली एकदम करेक्ट नट आहे, दिग्दर्शकाचा नट आहे, त्याला कळतं की दिग्दर्शकाला काय हवं आहे, त्याला जास्त सांगण्याची गरज नाही लागत, काही नाही लागत. आणि डेफिनेट त्याच्यामुळे काही ते पहिल्या दिवसापासून जुळलेलं सूत आहे असं म्हणूया.
ओके, त्यामुळे प्लेजर होता त्यांच्यावर.
असं प्लेजर एकदम एकदम, काही प्रॉब्लेम नाही असं. हां हां.
शिवानी, चित्रपटाचं टायटल जिलबी आहे, त्यामुळे आपण जिलबीबद्दल बोलायला जावं. मला दोन गोष्टी तुझ्याकडून जाणून घ्यायच्या आहेत. जिलबी हा प्रकार तुला केव्हा पहिल्यांदा कळला की हा पदार्थ खूप छान आहे? काही एक ती पहिली आठवण, आणि आजवर तू सर्वोत्तम जिलबी कुठं खाल्ली आहेस तेही सांग आपल्या प्रेक्षकांना.
खरं तर मला पहिली आठवलेली म्हणजे पहिली मी खाल्लेली जिलेबी खरं तर मी आग्र्याला खाल्ली होती. मी आणि माझे बाबा आम्ही शूटसाठी गेलो होतो. मी एक फुलवा नावाचा शो करत होते जो कलर्स टीव्हीवरती यायचा 2010 साली. सो तेव्हा मी गेले होते आणि तेव्हा मला तो प्रकार इतका आवडला आणि मग मी अर्थात म्हणजे आत्ता तर हा सिनेमा आल्यानंतर आत्ता जेव्हा जेव्हा आम्ही ह्या सिनेमाच्या अनाऊन्समेंट केलेल्या आहेत, म्हणजे आम्ही टीजर लॉन्च, पोस्टर लॉन्च केला आणि आता टीजर लॉन्च केला. मी जिथे कुठे आहे, जिथल्या सेटवरती आहे, तिथल्या सगळ्या मंडळींनी माझ्या मागे लागून मला सांगितलेलं आहे, आता तुझा जिलेबी नावाचा सिनेमा येतोय की नाही, चला 2 किलो जिलेबी सेटवरती मागवा. सो मला असं वाटतं की मला जिलेबी सिनेमातनं मिळालेले पैसे सगळे जिलेबी विकत घेण्यातच चालले. <laughs>
पण ह्याच्याच रिलेटेड तू स्वतः कधी जिलबी बनवायचा प्रयत्न केलायस का?
हो, मी जिलेबी बनवायचा प्रयत्न केला होता, पण त्याची इमरती झाली होती. <laughs>
काय काय घडलं थोडं?
म्हणजे जिलबी अशी जरा गोल आणि तिला आकार नसतो, ती अशीच असते कशीही. पण इमरती जी असते ती तो तिचा खूप काय म्हणतो वयस्कर म्हातारा झालेला भाऊ असतो जिलबीचा, जी अशी अशी अगदी फुगट असते आणि तिला खूप जास्त लेयर्स असतात आणि ती अशी आणि बरं चांगली इमरती नाही हा, वाईट इमरती. <laughs>
नितीन, तुमच्याही जिलबीच्या आठवणी असतील तर त्याही सांगा आपल्या प्रेक्षकांना. तुमची आवडती जिलबी कुठली आहे?
माझी आवडती जिलबी नाही, मी मुंबईतच जिलबी खाल्ली आणि मला आवडती जिलबी म्हणजे खायला बस. गोड असते, छान असते, पटकन विरघळते जिलबी, बस माझी इतकीच म्हणू शकतो. हां.
आणि ही फिल्म तुम्ही कुठं शूट केली आहे आणि साधारण किती दिवसात हे सगळं कंप्लीट केलं?
साधारणतः एक 30-35 दिवसांचं स्केड्यूल होतं आणि संपूर्ण सिनेमा मुंबईत शूट केला मग, कारण मुंबईतलंच कथानक मुंबईच्याच पार्श्वभूमीवर असल्याकारणाने सगळं मुंबईतल्या वेगवेगळ्या ठिकाणी आउटडोर्स आहेत खूप सारे, खूप सारे अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंग, गुंड आणि डेन असं अशा पद्धतीची सगळी आहेत लोकेशन्स.
सरते शेवटी काय तू आपल्या प्रेक्षकांना आवाहन करशील?
शक्यतो आपण 15 ऑगस्टला जिलबी खातो. आपण 15 ऑगस्टला जिलबी आपली खाऊन झालेली आहे. आता 17 जानेवारीला आमची जिलबी फिल्म येते. सो सगळ्यांना आवर्जून जिलबी सिनेमा पहा. खूप प्रेमाने, खूप गोड माणसांनी आणि आपुलकीने हा सिनेमा बनवलेला आहे. जिलबीसारखाच तुम्हाला ही सिनेमा आवडेल. नक्की पहा 17 जानेवारीला.
अगदी खूप छान, खूप महत्त्वाची फिल्म आणतायच. उत्तम स्टारकास्ट, लोकांना हवी हवीशी ती स्टारकास्ट आहे. तर मला वाटतं की प्रेक्षक येतील या चित्रपटाला. आपण चित्रपट बघू आणि पुन्हा आपण भेटू. तोपर्यंत मी तुम्हाला ह्या चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you.